श्री स्वामी समर्थ. कुलदैवतांची कृपा मिळवण्यासाठी हा उपाय नक्की करा. मित्रांनो, कुलदेवतांची कृपा मिळवण्यासाठी हा उपाय करा. कुलदेवताची क्षमा मागा, प्रगती आणि उन्नतीसाठी प्रार्थना करा. मित्रांनो, तुम्हालाही वाटत असेल की तुमची कुलदेवी किंवा तुमचे कुलदैवत तुमच्यावर प्रसन्न व्हावे, कारण आपल्या कुळाला वाचवणारे, आपल्या कुळाची प्रगती घडवून आणणारे, आपल्याला संतान प्राप्ती करून देणारे किंवा आपल्या नशिबात जे आहे ते मिळवून देणारे, आपल्याला घर हवं, गाडी हवं, बँक बॅलन्स, नोकरी, व्यवसाय जेही हवं आहे ते कुलदेवतांच्या आशीर्वादाशिवाय आपल्याला मिळत नाही, हे नेहमी लक्षात ठेवावं. म्हणून आपल्यावर कुलदेवतांचा आशीर्वाद असायलाच पाहिजे. आणि यासाठी आजचा हा खूप शक्तिशाली चमत्कारिक उपाय आहे, ज्याला कर्पूर होम सुद्धा म्हणतात. मित्रांनो, कोणत्याही अमावस्येला, पौर्णिमेला, मंगळवारी किंवा शुक्रवारी किंवा मग कोणत्याही अन्य शुभ दिवशी तुम्ही रोज 5 मिनिटे हा उपाय करायचा आहे. नेहमी नाही केला तरी चालेल, महिन्यातून एकदा केला तरी चालेल. समजा तुम्ही दर महिन्याच्या पौर्णिमेला हा उपाय केला तरी चालतो, दर महिन्याच्या अमावस्येला हा उपाय केला तरी चालतो, किंवा तुम्हाला जो शुभ दिवस वाटेल त्या दिवशी हा उपाय तुम्ही करावा. आता हा उपाय कसा करायचा, तर तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. ते नारळ शेंडी राहू द्यायची आणि व्यवस्थित सोलून घ्यायचं. त्यानंतर ते नारळ आपण आपल्या कुलदेवी किंवा कुलदेवताच्या समोर देवघराच्या बाहेर एका ताटलीत किंवा ताटात ठेवायचं आहे. त्यानंतर एक कापुराची डबी जवळ घेऊन बसायचं आहे. एक कापूर नारळावर ठेवून जाळायचा. आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, 5 मिनिटं हा आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर 5 मिनिटं जेवढे कापूर लागतील तेवढे तुम्हाला पेटवायचे आहे. म्हणजे एक कापूर टाकला, तो विजत आला की पुन्हा त्यावर एक कापूर टाकायचा, पुन्हा एक कापूर टाकायचा, असं तुम्हाला 5 मिनिटं करायचं आहे. आणि हा कापूर जळत आहे तर त्याला नारळाला हलवायचं नाही, ते तिथेच देवाघरसमोर किंवा कुलदेवीसमोर राहू द्यायचं. आणि तुम्ही मंत्र बोलायचा आहे, ओम चैतन्य कुलदेवता कुलदेवी जागृत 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 स्वाहा. मंत्र तुम्हाला 5 मिनिटापर्यंत बोलायचं राहायचा किंवा किती वेळेस बोलायचा ते महत्त्वाचं नाही. 1121 मोजू नका, फक्त 5 मिनिटं तुम्ही मंत्र बोलत राहायचा आणि कापूर जाळायचा आहे. किंवा मग तुम्ही असं करा की तुम्ही हा मंत्र 11 वेळेस बोला, ओम चैतन्य कुलदेवता कुलदेवी जागृत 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 स्वाहा. 11 वेळेस हा मंत्र बोला आणि 11 वेळेस मंत्र बोलताना किती कापूर लागतात तेवढे कापूर तुम्ही जाळायचे आहे. फक्त पहिला जो कापूरला आपण लावतो तो विजता कामा नाही, म्हणजे विजू द्यायचा नाही.
विजायला आला तर लगेच दुसरा कापूर टाकायचा आहे, तिसरा कापूर टाकायचा. 11 वेळेस मंत्र बोलत आहात ना तोपर्यंत आग ती विझायला नाही पाहिजे, तोपर्यंत कापूर आपण टाकत राहायचा आहे. शेवटचा कापूर जळत आहे तोपर्यंत मंत्र बोलत राहायचं आहे. नंतर कापूर विझला की मंत्रसुद्धा बंद करायचा आहे. आता प्रश्न पडतो की मग आता या नारळाचं काय करायचं? तो नारळ वाहत्या पाण्यात त्या नारळाचे तुम्ही विसर्जन करायचे आहे. तलाव, समुद्र, नदी कुठेही तुम्ही त्याचे विसर्जन करू शकता. विहिरीत सुद्धा विसर्जन करू शकता. ते विसर्जनाचा भाग तो वेगळा झाला, दुसऱ्या दिवशी तुम्ही तो विसर्जन करायचा आहे. त्या दिवशी तो नारळ तिथेच देवघरासमोर राहू द्यायचा. आता कापूर जाळून झाल्यानंतर, मंत्रजप झाल्यानंतर जर तुम्ही हात जोडायचा आहे आणि क्षमा मागायची आहे. काय बोलायचं तर माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून, माझ्या पूर्वजांकडून तुमच्या सेवेत काही चूक झाली असेल, काही राहिले असेल तर माझ्या सर्व परिवाराला क्षमा करा, आम्हाला उन्नती आणि प्रगतीच्या मार्गावर घेऊन जा, अशी प्रार्थना आपल्या कुलदेवतांना करायची आहे. तर हे कापूर कपूर होम आहे जे आपल्या कुलदेवतांना जागृत करते, त्यांना प्रसन्न करते. म्हणून तुम्ही महिन्यातून एक वेळेस तुमच्या घरात हे नक्की करा. कोणीही केलं, महिला पुरुष तरी चालणार आहे, नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री रघुवीर स्वामी समर्थ.